थांब की. काय एवढं काय काय कुठं?
कुठं म्हणजे कॉलेजला.
कॉलेजला? आता कव्हर कॉलेज करायचं.
कवर म्हणजे?
हा, जरा हिंडायचं फिरायचं दिवस आहे. हा, का नुसतं कॉलेजच करायचं? काय लग्न बिग्नाचा विचार केलाय का नाही?
मी नाही तसला विचार करत, मला शिक्षण करायचंय.
अहो, शिक्षण कर की मग, शिक्षण करता करता सगळं करायचं असतं. हा, मी काय म्हणतोय तुला लगेच शिक्षण बाजूला ठेवून दे. हा,
ही काय पद्धत आहे अडवायची?
अहो असंच अडवायला लागतंय. आता तुम्ही सरळ बोलावले येत नाही, मग अडवायला लागतंय. <laughs> का?
काय आहे अशी पद्धत अडवायची? ही करायचं माणसं बघते तिकडं.
अहो, बघू दे की माणसं.
बघू द्या म्हणजे सगळे आजूबाजूचे बघतेत, काय म्हणते?
काय म्हणते? काय उचलून तर नाही नेली तुला? हा, हे म्हणजे काय?
उचलून म्हणजे?
अगं इचराय आलोय.
काय बोलण्याची पद्धत आहे ही उचलून बिचलून?
ते सगळं सोड, मी काय बोललो त्याचा विचार केला का तू? मला हो का नाही एवढं सांग फक्त.
मी नाही कसला विचार केला.
विचार नाही केला?
नाही.
अगं आमच्यासाठी लाईन लागली इकडं, पण आम्ही तुझ्यासाठी थांबलोय आणि तू अजून उत्तर दे ना मला.
मग त्या लाईनीकडेच पळायचं ना, आमच्याकडे कशाला यायचं?
का आम्ही का टोचतोय का चावतोय का धरतोय?
मी कुठं काय पागल आहे काय? आजूबाजूचे लोक पाहते तर.
लोक पाहतात म्हणजे एवढं काय झालं तुला?
मी घरीच नाव सांगणार आहे आता, तुला येड्याने केलंय.
त्याला काय झालं? अगं आता हे वयच येड्यावानी करायचंय लगेच.
हा, येड्याने करायचंय असं करतात का?
आणि मग अगं तुझ्या बापाला बी जाऊन विचार, त्यांनी बी येड्यावानीच केलं असेल.
हा,
<laughs> हे बघ जास्त विचार.
तुला काही घरी आई बहिणी आहेत का नाहीत?
अगं, आई बहीण आहे पण तू नाही ना, म्हणून तर थांबलोय मी.
कुठं बी? हा, तू नाहीत म्हणून थांबलं.
हे बघ जास्त विचार करीत बसू नको. बघ तो चुलता गेला. <laughs> जास्त विचार करू नको. आमच्या नादी कोणी लागत नाही गावात, कळलं का? तुला चांगली संधी दिली बघ, राणी करून ठेवीन राणी, कळलं का? ए, काय कवर शिकत बसते तू, दे सोडत ते.
मी आता मम्मीला सांगणार आहे तुझ्या, मी तुझ्या घरी जात असते.
अगं काय घरी जाते, चल गाडी बस ये फिरून.
चालले मी तुझ्या घरी.
अरे घरी जायची लेच गाई झाली वाटतं. थांब आलो. थांब गाडीवर जाऊ संगच.
मला नाही यायचं.
अगो बाय, अगो बाय, अगं काय झालं तुला रडाया?
हा
तुमच्या पोराने मला रस्त्यात अडवलं.
कमून काहीतरी म्हणली असन तो तसं का गाडी
मी कसं काय म्हणते, मी कॉलेजला चालले होते,
आणि कुठे तुझं दप्तर फिप्तर काय केलं?
त्यांनी घेतलं.
हा अगं नाही ग.
तुमच्या पोरीला कोणी रस्त्यात अडवलं असतं तर काय वाटलं असतं तुम्हाला?
अगो बाय, अगं 10 भड चिरलं असतं मी.
मग तुमच्या पोराचा चिराना त्यांनी मला रस्त्यात अडवलं.
हा हा नाही अगं तसंच येड्यावानी करायसारखं काय बी कशी सांगती.
बघा बरं, माझ्याकडे माझं दप्तर तरी आहे का?
अगं नीट गेले असेल एका मिरच्या अंगावर गाडी गुडी रस्त्यात जागा पुरली नसन, वाहन असन.
आता एवढी मोठी जागा होती तरी त्यांनी मध्ये आडवी घातली गाडी.
काय काय रे बाया, काय लेकर येत बाया. ए गप रडू नको, बस बस नको रडू, बघू ते.
ते दरवेळेस तसा करतो.
हा
मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. तुमचं पोरग कसं करता बघा बरं.
हा अगं नाही तसं करायसारखं मी सांगते ना येड्यावानी, बघते ना त्याचं चालू हुकलं चुकलं असतं त्याचं 10 भाड केलं.
म्हणजे मी इडे का तुमच्या इथं यायला? दाबाट चिरते तुम्ही म्हणता धरून, म्हणजे माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नाही तुम्ही बी.
बरं काय आहे तुझं सांग बाया, बघते त्याचा बी सोमवार.
ते दरवेळेस तसं करतो.
हा
मी कॉलेजला जाताना तर दरवेळेस अडवतो मला.
आता बाया पोरगत असलं नाही बाया, काय बाया सांगते. बरं येऊन दे त्याला, बघते त्याचा सोमवार. नाही त्याचं 10 भाड चिरलं आणि मीठ भरलं तर तिथं मोर पासा बरं नाहीच परत नादी लागला पाहिजे. पण तुझं काय नव्हता ना गुन्हा?
माझं काहीच नव्हतं, मी चालले होते रस्त्याने.
अगं पण रस्त्याने समज दुसरं डबल वाहन बिन आलं गेलं असलं तर जागा बिगा कमी असली तर नीट सांग.
तसं काहीच नव्हतं, त्यांनी अशी आडवी घातली.
अगो बाया मग तर या अन्याय झाला वाटतंय.
माझी सॅक पण त्याच्यापाशीच आहे.
हा अरे हे काय भानगड आहे, काय सांगा ते पोरगी? हा काय खरं आहे का खोटं आहे?
काय झालं?
ती काय सांगती सांग बरं तो नीट खरं खरं बरोबर नीट सांग मला, खरं बोलाय धोकचे पडाने रिटीत जागले काटे.
हे बघ,
या बघ खरं बोलायचं.
तूच म्हणत असते कायम लग्न कर, बिन लग्नाचं राहिलंय, तुझ्या भाकरी तू करीत जा, म्हणून मी तिला विचारलं फक्त.
हा काय? हा अरे मग तुला असं सांगितलं तर काय लोकांच्या लेकरांना येड्यावानी कराय वाटणी, घरी जायचं आहे बापांच्या त्यांच्या.
तिला तरी एवढं काय झालं, फक्त विचारलं तर मी.
का ग?
हात धरला त्यांनी माझा रस्त्यात.
अगो बाया, अरे काय भानगड आहे नीट सांग मला.
धरला आता झालं चुकून माझ्याकडनं.
काय खरं नाही बाबा, आता तुमच्या मोर टकुर फोडावा का? लाजा वाटत नसत्या मुली तिली जाणार नसते तर मनाची लाज धरा ना. हा
तुम्हीच त्याला पदराच्या आड लपून घेतलेलं आहे, कायम तो तसंच करतो.
बस गप, नको पटवून देऊ. काय तरी तुझा बी गुन्हा असन तसं कोण करायला लागलाय अन्याय?
माझं काय गुन्हा आहे त्याच्यात? मी रस्त्याने चालले होते ना,
एका हाताने टाळी वाजत नाही, थोबाड तोंडेवर थोबाड करून बघितला असन मग.
मी कशाला बघू?
अरे काय भानगड आहे नेमकं सांग बरं मला.
माझा चुलता रोडनी चालला होता आणि हात धरून मला म्हणत होता गाडी बस, गाडी बस.
हा होय कर काय भानगड आहे? हा अगं तू एकटी चलत असन तर म्हणलं असन गाडी न्यावा बसून यायचं त्याच तर.
आजच गाडी हात धरून चल म्हणत होता.
अगो बाया, इतकं नाही केलं का? खरं केला हा? काय सांगते ती पोरगी, ऐक की.
झालं आता मग, मला आवडते ती, मी काय करू त्याला मग?
आता देवा, असलं कसलं?
ती सगळं तुमचाच गुन्हा आहे, तुम्हीच त्याला हे करतात.
हा? बस गप, आमचाच गुन्हा आहे. तू बरी आली आमचा गुन्हा दाखवायला.
कसं करतो बघ, कसं बघत.
काय काय भानगड आहे तुमची नेटकी? काय कमून येड्यावानी करतो?
काय नाही.
काय करतो येड्यावानी?
येड्यावानी कुठं, मी बी तिला विचारलं फक्त लग्नाचं. तूच तर मला म्हणते ना कायम टोनगान वळून देवाला सोडलाय, त्यामुळे मी विचारायला गेलो तिला.
मग असं असतं काय? घरी आई बापाला पुसा विचारावं लागतं का रस्त्यावर असतो?
झालं आता, विचारलं म्हणून काय झालं त्याला?
हा? तुला का काय एवढा अवघडा चढा आणि चौघडा दाटला विचारलं पुसलं म्हण, तो काय म्हणतोय बघ. अजिबात हे पटायचं नाही बघ.
काय म्हणतोय?
ती मोकरम लहानाची कळ थोराला जाईल हाय का माहिती? खाली बघायची बाजू करीतो काय गाय बन्या हा?
चालतंय, परत नाही आडवीत मी तिला मग.
हा, परत ना आडवी तसंच करतो देव, तिकडे चालल्या कॉलेजला.
तो बी एकटं जायचं नाही, सोडवाय नाही तुझ्या आई बापाला.
तुमचं एक दिवशी नाक नाक कापी ना तेव्हा तुम्हाला कळत.
हा. हा तर एवढा नाही येडा.
हा, एवढा एवढा नाही दिसतोय की.
हा दिसतोय दिसतोय तसा, मग का तसा नाही तो.
आता तरी मी घरच्यांना सांगितलं नाही, पुढच्या वेळेस असं काय झालं ना मी डायरेक्ट घरच्यांना सांगत असते आणि बघा मग मी काय करत असते.
बरं बरं, जा सांग जा. बघ ऐकलं का?
नाही, ए, घरच्यांना नको सांगू तुझ्या, परत बाजू वाट्याला बी जात नाही.
हा ही लहानाची थोडाला गेली नाही पाहिजे, मोकराम नको इज्जतीचा पंचनामा करू. ही सोपा नाही हो खेळ.
चुकलं बाई माझं, जातो इथनं आता, बस झालं.
हा जा हल काही नाटक करीत यात काय बी मड्याला कार करून ठेवत्यात. बारीक आहे तो, ह्यांना सांगायला लागत दुसऱ्या माणसांनी. कशाला एवढा अन्याय करतो र?
आणि तू बी नको ना असं मग बोलत जाऊ सारखं मग.
तुला काय पाय पडायचं का तुझ्या? तू बारीक आहे का आता सांगायचं शिकवायसारखा?
पाया पडायचं मग लग्नाला तुम्ही पोरी बघा की, मला बघायला लागते ना मग, नाही तर.
आम्ही बघितलं तर नाही पटत तुला, तुझ्याच मनाजोगी लागत ती तुला.
पटतं इथे कर मग.
हा
मी बी मग बघ काहीतरी करू.
हा जा बघ जा, काय करता येईल काय करशील जा करून खा. आता काय बारीक नाही राहिला, टोनगा करून खाया जोगात झालाय.